सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ahmednagar छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर इमामपूर घाट, पांढरी पूल या भागात मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यामुळे या अपघातात अनेक नागरिकांचा बळी देखील जात आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची अनेकदा मागणी केली, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. याच ठिकाणी शनिवारी दुपारी भीषण अपघात झाला. यात कंटेनरने 4 वाहनांना चिरडले. नगरहून छत्रपती संभाजीनगरकडे भरधाव वेगात जाणाऱ्या कंटेनरचे पांढरी पुलाजवळील इमामपूर घाटात ब्रेक फेल झाल्याने रस्त्यावर खड्डे बुजवण्याचे काम करणाऱ्या कामगारांना कंटेनरने चिरडले. ahmednagar जिल्ह्यातील पर्यटन पंढरी समजल्या जाणाऱ्या अकोले तालुक्यात मात्र सध्या भलताच प्रकार घडत आहे. सध्या धरण ओव्हरफ्लो झाले असल्याने या भागात मोठ्या संख्येने पर्यटक येत आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा हे प्रमुख पर्यटन स्थळ समजले जाते. येथील रंधा धबधबा हे पर्यटकांचे आवडते स्थळ आहे. उंचावरून कोसळणारा हा धबधबा बघण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत असतात. या गर्दीचा फायदा उचलत काळी पिवळी जुगार चालविणाऱ्या जुगार चालकांनी रंधा धबधब्याला आपले लक्ष केले असून बिनधास्तपणे हा जुगार येथे चालविला जात आहे. सुरुवातीला या जुगारींमध्ये पैशाचे आमिष दाखवून त्याचेच लोक पैसे लावून जुगार खेळतात. 14 महिन्यापूर्वी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत इसमाचा मृतदेह आढळला होता. तेव्हा अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती, परंतु या इसमाचा खून हा त्याच्या मित्रानेच केल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. मित्राने दारूमध्ये झोपेच्या गोळ्या मिसळल्या आणि शुद्ध हरपल्यानंतर त्याला दुचाकीवरून फेकून दिलं. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात 28 जून 2023 रोजी अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. मयत अभिजित राजेंद्र सांबरे याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याने नातेवाईकांचे म्हणणे होते. त्यानंतर गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक 2 चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्यांनी संशयित प्रमोद जालिंदर रानमाळे यास पोलीस अंमलदार विशाल कुंवर, सोमनाथ वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले यांनी ताब्यात घेतले. संशयित रणमाळे याची वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी चौकशी केली. नेवासा तालुक्यातील तामसवाडी येथे धारदार शस्त्र बाळगल्याप्रकरणी नेवासा पोलिसांनी शेखर विलास शिंदे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस नाईक संजय माने व राम वैद्य हे तामसवाडी भाग पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी शेखर शिंदे हा गुप्तीसारखे धारदार शस्त्र बाळगत आहे अशी माहिती त्यांना मिळाली. त्यांनी तातडीने दोन पंचांना बोलावून शेखर याची झडती घेतली. त्याच्याकडे 16 इंच लांबीची गुप्ती नावाचे धारदार शस्त्र मिळून आले. त्याच्याकडे विचारपूस केली असता सदरची गुप्ती त्याचा मित्र ओमकार बाबासाहेब तांदळे याने ठेवण्यास दिल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यावरून पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. व्याजाने पैसे देऊन व्याजासाठी शेतकऱ्याची छळवणूक करणाऱ्या सावकाराविरुद्ध खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड तालुक्यातील तेलंगशी येथील बाजीराव मोहन बहादुरे यांच्या फिर्यादीवरून अशोक रामहरी सुरवसे याच्या विरोधात सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतकरी बाजीराव बहादुरे यांनी अशोक सुरवसे याच्याकडून 2020 मध्ये 1 लाख रुपये 3% व्याजाने शेती कामासाठी घेतले होते. 2 कोरे चेक सह्या करून दिले होते. त्यानंतर 2021 मध्ये बहादुरे यांनी सुरवसे यांना मुद्दल 1 लाख रुपये व त्याचे व्याज 40,500 रुपये दिले. परंतु सुरवसे यांनी प्रतिदिन ऐवजी 4% दराने व्याजाचे पैसे मागणी सुरू केली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. करण राणा बंटी बारूद या करमाळा वडगाव येथील आश्वांनी दोन पायावर केलेल्या लयबद्ध नृत्याचे रविवारी ऋषी पंचमीच्या मुहूर्तावरील मायंबा येथील मच्छिंद्रनाथ जन्मोत्सव सोहळ्यात नाचस्तुतीच्या विविध पौराणिक अभंग, गवळणी, पाळणा गीतांची ग्रामीण महिलांची सामूहिक सजावट राज्याच्या विविध भागातून आलेल्या नाथभक्तांच्या पसंतीची ठरली. पाण्याने पाझरणाऱ्या डोंगरदऱ्या ओघळ 5000 फूट उंचीवरून कोसळणारा मायंबा धबधबा, हिरवाईने नटलेले गर्भगिरी, लतावेलीचा सुवास, वाहणारा बोचरा वारा, आनंदवृद्धी वाढविणारे क्षण सेल्फीत साठविताना पर्यटन गर्भगिरी पर्वतरांगात दिवसभर रमले.
देशभरात मंगलमय वातावरणात गणेश उत्सवाच्या सुरू झालेल्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शनिवारी नेवासा शहरात पथसंचलन केलं. शहरात निघालेल्या पथसंचलनात पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाण्यातील 4 अधिकारी, 30 पोलीस अंमलदार व 35 हेड कॉन्स्टेबल सहभागी झाले होते. शहरातील गणपती चौक, वाखुरे चौक, लोखंडी गल्ली, खाटीक गल्ली, गणपती चौक, हनुमान मंदिर, मोहिनी राज मंदिर, औदुंबर चौक या मार्गावर पथसंचलन करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील निळवंडे शिवारात असलेल्या खिंडीतील रस्त्याच्या कडेला जंगलात एकाने नायलॉनच्या दोरीच्या साहाय्याने झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. दत्ता हरिश्चंद्र ढोले असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. रविवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. निळवंडे रस्त्यावरील ते कवठे कमळेश्वर खिंडीतील रस्त्याच्या कडेला असलेल्या जंगलात झाडाला लटकलेल्या अवस्थेत एक मृतदेह असल्याची माहिती पोलीस पाटील अशोक कोल्हे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी खात्री करीत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात माहिती दिली. अकोले तालुक्यातील रंधा धबधबा येथे पर्यटकांची लूटमार सुरू आहे. राजूर पोलिसांनी तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी पर्यटकांकडून करण्यात आली आहे. गर्दीचा फायदा उचलत जुगार चालकांनी रंधा धबधबा लक्ष्य केला आहे. बिनधास्तपणे हा जुगार येथे चालविला जात आहे. परिसरात सुरू असलेला हा जुगार बंद करण्याचे मोठे आव्हान पोलिसांपुढे आहे. सोनाईपासून जवळच असलेल्या हनुमानवाडी शिवारात दोन गटात लोखंडी गज, लाकडी दांडे व बांबूने मारामाऱ्या होऊन दोन्ही गटात 7 जण जखमी झालेत. सोनाई पोलीस ठाण्यात गंभीर दुखापत करणे व मारहाण करून 2.5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने हिसकावून घेण्याबाबत 2 वेळा फिर्याद दाखल आहे. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका गटातील 3 युवक ahmednagar येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.